हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बोटनेक पॅटर्न इथं तयार करणार आहोत. जे काठ आणि मण्यांची जी लेस आहे तर ती वापरून आपण खूप सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन आहे तर ती बनवणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता की मेन कापडावरती आणि अस्तरवरती आपला बॅक पार्ट जो आहे आपण कटिंग केलेला आहे आणि बोट नेकमध्ये आपण ही जी डिझाईन आहे तर ती आज बनवणार आहोत. तर त्याआधी फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझ्या आजची ब्लाऊजची डिझाईन कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण अस्तरवरती गळा मार्किंग करणार आहोत आणि कटिंग करणार आहोत. तर गळ्याची जी रुंदी आहे तर मी साडेतीन इंच घेतलेले आहे आणि जे शोल्डर आहे मी साडेसात इंच घेतलेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता की गळा रुंदी मी साडेतीन घेतलेली आहे. गळ्याची उंची जी आहे परत मी तीन इंच घेतलेले आहे आणि जसं की आपल्याला किती डीप हवा आहे तितकं आपण हे दहा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. तर तुम्ही साडेदहा किंवा अकरावरती, जसं तुम्ही जास्त जर डीप घालत असाल तर तुम्ही साडेदहा अकरा इंचावरती मार्किंग करू शकता. तर असे दोन बॉक्स आपण इथे केलेले आहेत. तर त्यानंतर सगळ्यात आधी आपण एक वरचा जो आपण तीन इंचावरती जो शेप काढलेला आहे तर तिथं गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर पाऊण इंचावरती आपण इथं आकार दिलेला आहे. जी आपली फिटिंगची बाजू असते तिथं चार इंच मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर असं एक स्ट्रेट आपण अशी क्रॉसमध्ये एक लाईन आखून घ्यायची आहे. तर तुम्ही आता बघू शकता की आपण अशा पद्धतीने इथं गळ्याचं जे मार्किंग आहे तर ते केलेलं आहे. तर तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये थोडं काही कळालं नसेल तर तुम्ही परत व्हिडिओ जो आहे तर तो बघू शकता. तर आता आपले बॅक पार्टचे असे दोन पार्ट जे आहेत कट होतात. तर सगळ्यात आधी आपण ज्यावेळी पूर्ण उंचीचं माप टाकून बॅक पार्ट कट करत असतो अस्तरवरती तर अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला हे या डिझाईनसाठी वाढवून घ्यायचं आहे. तर जर तुमची पूर्ण उंची चौदा असेल, वाढवून एक इंच जर मार्जिन ॲड करून जर चौदा असेल तर आपल्याला तिथं साडे चौदा घ्यायचं आहे या डिझाईनसाठी, कारण आपले हे जे बॅक पार्टचे दोन पार्ट जे आहेत कट होतात तर त्यामुळे जो मधला सेंटर आहे तर तिथे थोडंसं आपला अर्धा इंच कापड एक्स्ट्रा जातं, तर त्यामुळे पूर्ण उंचीमध्ये आपण एक्स्ट्रा कापड वाढवून घ्यायचं आहे ही डिझाईनसाठी. तर तुम्ही इथं बघू शकता की आपलं अस्तरवरती आणि मेन कापडावरती सुद्धा आपले बॅक पार्टचं कटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पहिला पार्ट जो वरचा पार्ट आहे तर तो इथं रेडी करून घ्यायचा आहे. आणि मी ले जे आपले काठ होते ब्लाऊज पीसचे तर ते मी अगोदर कट करून घेतलेले आहेत. तर सेंटरपासून आपण हे ओपन करून घ्यायचं आहे जर जॉईंट असेल तर. आणि त्यानंतर अस्तर ठेवून जसं सरळ कापड आहे तसं आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता जो आपला अस्तरचा मधला जो पार्ट होता तर तो आपण असा सेपरेट केलेला आहे, मधून कट केलेला आहे. तर जसं आहे तसं आपण हे शिवून घ्यायचं आहे. या कापडामध्ये आपल्याला कुठेही अलटी पलटी करायचं नाही. जसं अस्तर ठेवलेलं आहे तसं सरळ कापड ठेवून पूर्ण चारी बाजूने आपण ह्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपण हे पूर्ण अस्तर आणि कापड पूर्ण हे जॉईंट करून घ्यायचं आहे.
तर पूर्ण आपण हे जोडून घेत आहोत अस्तर आणि कापड, आणि जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं सगळं कापड इथं आपण कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही ज्या साईड आहेत तर त्या पूर्ण जोडून घ्यायच्या आहेत. तर ते एक्स्ट्राचं सगळं मी इथं कापड कट केलेलं आहे. तर दुसरी ही साईड आपण अशीच कटिंग करून घ्यायची. तर दोन्ही साईड माझ्या अशा अस्तरला जोडून झालेल्या आहे. तर आता आपण इथं घेतलेले आहे काठ. तर आता दोन्ही साईडला पुरतील अशा आपण काठ जे आहेत अगदी व्यवस्थित दोन्ही साईडला प्रॉपर अशा आपण काढून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. आणि तुम्ही इथं बघू शकता की आपण असे उलटे साईड ठेवून घ्यायचे आहेत. तर आपले जे कापड आपण स्टिच केलं आहे तर उलटी साईड अशी ठेवलेली आहे, काटाची उलटी साईड ठेवलेली आहे. आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपण असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर एक अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ही डी ही जी टीप आहे तर ती मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना सुद्धा तुम्ही इथं बघू शकता की आपण थोडंसं जो गळ्याला पाऊण इंचाचा आकार दिला होता खाली तर तिथे सुद्धा आपण असं थोडंसं इथं टीप मारून घेणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता आपला जो काठ आहे अगदी परफेक्ट असा अटॅच झालेला आहे. तर दुसरी ही साईड आपण अशी जोडून घेणार आहोत. तर ते छोटे छोटे इथं कट्स दिलेले आहेत मी. आणि त्यानंतर हा जो काठ आहे तर तो सरळ कापडावरती आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण पलटी केल्यानंतर दाबटीप द्यायची आहे इथं. तर तुम्ही इथं बघू शकता दाबटीप दिलेले आहे. आणि जी काठामध्ये आपल्याला प्लेन बाजू जी दिसत आहे तर ती, ती थोडी आपल्याला अशी फोल्ड करून त्याच्यावरती सुद्धा आपण एक दाबटीप मारून घ्यायची आहे. तर आता एक्स्ट्राचा जेवढा आपला काठ राहिलेला आहे तर ते पूर्ण आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता आपला आपलं जे काठ आहे व्यवस्थित आणि फिनिशिंग सोबत असा बसलेला आहे बॅक पार्टला. तर दुसरीही साईड आता आपण अशी जोडून घेणार आहोत.
तर आता इथं सुद्धा आपण तुम्ही इथं बघू शकता की एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे कटिंग करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड तुम्ही आता बघू शकता अगदी फिनिशिंगसोबत आणि परफेक्ट अशा सेट झालेल्या आहेत काठ जे आहेत ते. तर आता आपण इथं गोट लावून घेणार आहोत. तर तुम्ही इथं कॉन्ट्रास्ट कलरचं कोणताही पायपिंग किंवा पट्टी आतल्या साईडला फोल्ड करू शकता. तर माझ्याकडे सेम कलरचं कापड होतं तर मी इथं पायपिंग लावत आहे. तर गळ्याला अशी पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पुढच्या साईडला मी थोडंसं असं एक्स्ट्रा कापड जे आहे पायपिंगसाठीचं सोडलेलं आहे, कारण ज्यावेळी आपण फ्र लॉक करतो पुढच्या बा बाजूला तर तिथे आपण असं थोडंसं जे कापड आहे फोल्ड करून मग लॉक करायचं आहे, त्याने फिनिशिंग जे आहे खूप छान येते. तर तुम्ही तर बघू शकता अगदी व्यवस्थित आपला जो गळा आहे तोही सेट झालेला आहे. तर दुसरीही साईड आपण अशीच पायपिंग लावून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मली गळ्याला आपल्या पायपिंग लावतो तशीच पायपिंग इथं आपण लावून घ्यायची आहे. तर तुम्ही आता बघू शकता इथं की आपला जो वरचा जो पार्ट होता तर तो पूर्ण असा तयार झालेला आहे, पूर्ण आपण रेडी करून घेतलेला आहे. तर तो आपण घ्यायचा आहे बॉटम पार्ट. तर सरळ कापडावरती मी सगळ्यात आधी इथं अस्तर ठेवलेला आहे आणि त्यानंतर जो आपला गळ्याचा शेप आहे तर तिथून आपण अर्धा इंचाच्या स्पेसवरती टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं सगळं कापड कट करून छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आणि अस्तर आतल्या साईडला पलटी करून आपल्या इथं गळ्याला जे आहे दाबटीप द्यायची आहे. आता त्यानंतर आपण पूर्ण अस्तर आणि कापड जे आहे पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं पूर्ण मी इथं कापड कट केलेलं आहे आणि जसं की आपण नेहमीप्रमाणे आपल्या ब्लाऊजला टक्स मारतो तसेच टक्स मारून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. आता त्यानंतर इथं मी घेतलेले आहे जी मण्यांची लेस आणि त्यासाठी मी सिंगल दाब वापरलेले आहे. तर मी डबल जी दाब होती तर ती काढून घेतलेली आहे आणि सिंगल दाब वापरलेले आहे आणि सिंगल दाबानेच आपण इथं मण्यांची जी लेस आहे अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर अशी लावून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण इथं मण्यांची जी लेस आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर सिंगल दाबामुळे अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट आपली जी मण्यांची लेस आहे तर ती सेट होते.
तर तुम्ही आता बघू शकता गळ्याचा जो आपला शेप आहे तर तोही अगदी व्यवस्थित आणि छान आलेला आहे. तर ही बाजू जोडायच्या अगोदर आपण पूर्ण उंचीचं माप घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची जी आहे आपली प्रॉपर अशी व्यवस्थित आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही पूर्ण उंचीमध्ये. तर जे काठ आपण जोडलेले आहे तर तिथे सुद्धा आपण अशी मण्यांची लेस लावून घ्यायची आहे. तर बॉटमला म्हणजे काटाच्या बॉटमला पूर्ण आपण अशी मण्यांची जी लेस आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर आता एका साईडला म्हणजे थोडीशी जी लेस आहे मण्यांची तर ती थोडीशी अशी कमी पडलेली आहे, तर पण तेवढा काही फरक पडणार नाही का आपलं जेवढं कापड जे आहे फिटिंगमध्ये आतल्या साईडला जातं. तर तुम्ही तर बघू शकता दोन्ही साईडला आपण अशी मण्यांची जी लेस आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला मी अशी मण्यांची जी लेस आहे तर ती लावून घेतलेली आहे. तर आता आपण या दोन्ही बाजू ज्या आहेत तर जॉईंट करायच्या आहे. तर जास्त आपल्याला आतल्या साईडला कापड नाही घ्यायचं, फक्त अर्धा इंच आपल्याला आतल्या साईडला कापड घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशी टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना अगदी बारीक टीप आपण इथे घ्यायची घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला परत परत याच्यावर टीप मारता लागू नये. तर मी एक साईड अशी जोडून घेतलेली आहे, तर दुसरीही साईड आपण आता बघणार आहोत तशीच जोडून घ्यायची आहे. तर मला पूर्ण जी आपली उंची आहे बॅकची तर ती तेरा इंचाची ठेवायची आहे. तर आपलं प्रॉपर जे आता जोडून आपलं माप आलेलं आहे तर ते चौदा इंच आलेलं आहे. तर खाली कमरपट्टीमध्ये आणि वरती शोल्डरमध्ये अर्धा अर्धा इंच जातं, तर प्रॉपर आपलं तेरा इंचाची जी back neck आहे आपला पूर्ण रेडी होतं. तर त्यासाठी आपण इथं अर्धा इंच मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की ज्यावेळी आपण बॅक पार्ट पूर्ण कट करत असतो तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा या डिझाईनसाठी घ्यायचा आहे. तर त्या दोन्ही बाजू आपल्या अशा जॉईंट झालेल्या आहेत. तर आपण लावून घेणार आहोत कमरपट्टी. जसं की आपण नेहमीप्रमाणे कोणत्याही ब्लाऊजला कमरपट्टी लावतो तशीच कमरपट्टी आपण इथं लावून घ्यायची आहे. तर मी सिंगल जो दाब आपण लावला होता तर तो मी इथं काढून घेत आहे आणि डबल दाब मी इथं लावलेला आहे आणि त्यानंतर आपण अशी कमरपट्टी लावून घेत आहोत.
तर आपली कमरपट्टीसुद्धा तर लावून झालेली आहे. तर आता आपण लावणार आहोत नॉट्स. तर मी ते घेतलेलं आहे गोल्डन कलरची नॉट्स. जर तुमच्याकडे कोणतेही क कॉन्ट्रास्ट कलरचं जर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. तर मी ते एक इंच सॉरी एक मीटर not घेतलेले आहे. तर त्यामध्ये मी अर्धा अर्धा इंचाचे दोन्ही साईडला जे नॉट आहे तर ते अशा पद्धतीने लावून घेत आहे. तर अगदी व्यवस्थित असे सेट आणि लॉक करून घ्यायचे आहेत नॉट्ससुद्धा. तर तुम्ही आता बघू शकता की आपल्या बॅक नेकला खूप छान असा गेटअप आलेला आहे. परफेक्ट आपलं बॅक जो आहे तर तो असा रेडी झालेला आहे. तर मी नॉट्ससुद्धा लावून घेतलेला आहे. तर लावणार आहे मी छोटे छोटे लटकन ब्लाऊज पीसच्याच मॅचिंगचे. तर तुम्ही रेडीमेड लटकनही इथं लावू शकता. तर आपले लटकनसुद्धा असे लावून झालेले आहेत फ्रेंड्स. आणि तुम्ही तर बघू शकता पूर्ण आपला बॅक पार्ट जो आहे अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. आणि प्रॉपर आपली जी उंची आहे तर ती साडेतेरा इंच आलेली आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच गेल्यानंतर आपली बॅकनेकची जी उंची आहे, लेंथ आहे तेरा इंच आपली प्रॉपर होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.